की रस्में हैं, कुछ दिन हैं खोने पाने के, कुछ वादे हैं, कुछ कस्में हैं। एक बेचैनी सी हर दम है, जीवन सुख दुख का।
उठले का? झाली का झोप?
झाली झोप. डोकं खूप दुखतं. थोडं चहा आणून चहा बनवून देतो.
झालं ना हँगओव्हर? प्या ना पुन्हा दारू. किती वेळा सांगितलं तुम्हाला दारू पिऊ नका, पिऊ नका, तरी तुम्ही ऐकत नाही. पेताच पेता. आता माझ्याकडून सहन होत नाही हो. तुम्हाला सांगू सांगू मी थकून गेली. आता मी तुमच्यासोबत राहत नाही आणि मी चालली जातो आता. माझं सहनच होत नाही मला आता. कितीदा तुम्हाला मी सांगितलेलं आहे दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, तरी तुम्ही काही ऐकून नाही राहिले आणि तुम्ही बिलकुल माझं बिलकुल समजूनच घेत नाही मला आता. का करू सांगा आता.
हो, मित्रांनी जास्त पाजून टाकली काल, म्हणून जास्त यायला नाही तर एवढं जास्त होतच नाही मला कधी. पेतच नाही आतापासून, पेत बी नाही, सोडून देतो. तू कुठंच नको जाऊ.
काय मिळत आहे हो तुम्हाला दारू पिऊन? तुम्ही स्वतःचं तुमचे स्वतःचं तुम्ही आरोग्य खराब करून घेऊन राहिले. दारूमुळे तुमच्याजवळ पैसा नाही राहून राहिला, दारूमुळे इज्जत जाते. एक तरी फायदा सांगा मला दारूमुळे तुम्हाला कोणता फायदा आहे? दारूमुळे सगळं घरचं वातावरण खराब करून राहिले, आपलं घरचं वातावरण खराब होत आहे. पोराकडे आपलं लक्ष नाही तुमचं, पोराकडे तुम्ही दुर्लक्ष करत आहे. काय फायदा आहे तुम्हाला दारूमुळे? हां, तुम्ही एक वेळचे हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाऊन पहा, हॉस्पिटलमध्ये लोक जीवन जगण्यासाठी तडफडत आहे आणि तुम्ही तुमचं आयुष्य स्वतःहून तुम्ही खराब करून घेऊन राहिले. काय मिळतं तुम्हाला दारू पिऊन? दोन वेळची खुशीसाठी तुम्ही अख्खं तुमचं आयुष्य तुम्ही खराब करून राहिले. तुम्हाला किती वेळा मी समजून सांगून राहिलं, गेल्या मी किती आठ वर्षापासून तुम्हाला मी सांगू सांगू थकून गेली आहे की दारू सोडून द्या, सोडून द्या, तरी तुम्ही माझं बिलकुलही ऐकून घेत नाही. प्लीज आता तरी दारू सोडून द्या.
झालं आता, ह्यानंतर कधी नाही पेत मी. प्लीज आता सोडून तर नको जाऊ. मी दारू पूर्ण सोडून टाकतो, कारण माझी बी तब्येत खराब होत चालली दारूनं. ठीक आहे, मी एक एक वेळा मला चान्स देऊन दे.
तुम्हाला एवढे वर्ष मी चान्स देऊन राहिली, मी तुमची बायको आहे, तुम्हाला समजून घेऊन राहिली. तुमची तुम्ही एवढे दारू पिता तरी मी तुमच्यासोबत राहत आहे. तुम्हाला मी चान्स देते, तुम्हाला सोडून नाही जात. तुम्हाला आतासुद्धा मी चान्स देणार आहे. पण एकदा का तुमच्या किडन्या खराब झाल्या, तुमच्या लिव्हर खराब झाला, तर तुम्हाला तो वरचा देव तुम्हाला बिलकुलही चान्स देणार नाही. हे गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर आताही वेळ गेलेली नाही, दारू सोडून द्या. तुमची जर लिव्हर खराब झाले किंवा किडन्या खराब झाल्या, तुम्ही कितीही देवापुढे हात जोडले, काही करा, तुमचे कितीही पैसा लावा, पण तुम्हाला तुमचं आयुष्य हे परत मिळणार नाही. हे गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आत्ताही वेळ गेली नाही, आता दारू सोडून द्या आणि चांगलं आयुष्य जगा. आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतं, तर ते तुम्ही सुख समाधानाने जगा आणि दारू आजपासून प्लीज सोडून द्या.
ठीक आहे ठीक आहे, आता तरी दारू सोडून देतो. अजून आपल्या फॅमिलीकडे, पोराकडे लक्ष देतो, करिअरकडे लक्ष देतो, ध्यान देतो. ठीक आहे ना?